व्हिडिओ काढता काढता गाडी खाली जायची बाबा. जमलं बार द्यायला मला.
तीन आठवड्यानंतर.
अच्छा, ओके.
हां, तीन आठवड्यानंतर टोटच weight bearing.
Hi guys, welcome to my channel. तर आज जातोय आम्ही आदित्यचे ड्रेसिंग करायला हॉस्पिटलमध्ये आणि पप्पांना पण पाय दुखतात, पप्पांचे त्यांना त्रास होतोय, दोन्ही पायांना स्वेलिंग आली आहे खूप. तर त्या दोघांना घेऊन जाणार आहे मी डॉक्टरकडे. तर मी माझ्या नवऱ्यासाठी काय काय घेते आहे खायला वगैरे, काय काय करते आज, हे सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्यासोबत असंच राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. लय कामाला लावी ती तू, तुला असं वाटत नाही का? गेली आतमध्ये. चला मंडळी, पाणी भरायला शिकवते. सकाळचे वाजलेत आठ, साडेसातला उठलीये, टाइमपास करत बसले. आता चालले मी पाणी भरायला. आंघोळ गेली खड्ड्यात, पप्पा चाललेत गावात आणि मला म्हटले जा खुर्ची टाकून ठेवली आहे तिथं जाऊन बस आणि दोन तीन बारी दे. चला पाणी भरायला. तर मंडळी, मी आली आहे शेतात. आता हे तर मुश्किल काम आहे, ही तर नवीन बारी द्यायची, ते जुनं बार नाही आहे मोडायला. बाजरी टाकलेली आहे आम्ही. मला येईल का? जमलं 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 बार द्यायला मला, जमलं बार द्यायला. नाही बोलावलं, तू मला म्हणत होता तुला बोलावले. हा, तू बोलावलं होतं ना. काय गार पडन म्हणली मम्मी? अंड तळती. हा, आले दोन तीन बारे देऊन आले शेतात. आता आधीला नाश्ता देते, तुम्हाला दाखवते नाश्ता काय. आज माझ्या नवऱ्याचा नाश्ता आहे चिकनचं सूप, दोन गावरान अंडी, एक ड्रायफ्रूटचा लाडू आणि हा माझा लाडू नवरा. चला साहेब, हम आमचे साहेब चालले फॉलोअपला. कुठे चालले बाई? हा, फॉलोअपला जाऊ ना. हम्म, जाऊ का? काय येतो तू?
ते हे आणलंय.
नाही नाही पप्पा, तो याच्या होता, तो काढलाय मी.
इकडे नाही का?
चला उठा. का ताट कळू.
ती ती नाही.
ती नाही ग, दुसरी आहे. मी नाही ध्यानाव, मी घालून गेले होते अरे पाण्यात.
पाण्यात
हा, पण कुठं काढले लक्षात नाही आता.
गेली आता वावरात.
गपरे, माझी चप्पल सापडाना, तीच सापडाना ग. तीच घालून गेले होते, पण मी घालून आलेली आहे. सरक बाई, पाय तापलं. घरात कसली चप्पल? अरे देवा, चप्पल हरवली माझी इथल्या इथे. ही होती माझी चप्पल. गाई चप्पल सापडत नव्हती, सापडली. आले पाय तापतात ते देवा. काय काय तुला चपलाच नाहीत ग मम्मी, आता काय करती गरीब आपण लई, आता काय करायचं? बैठे क्या हम?
हा बस.
बाबा अगं बाई.
वैतागच आहे तुझ्या मागे.
हा वैताग कोणाचा? दरवाजा लागल ना?
थांब की.
हा
हा जोरात ढकल हा.
हा
अरे वा.
येस. इथे जागा आहे का?
पडतो तोपर्यंत.
पडतो तोपर्यंत. होय, मला वाटलं पडतोपर्यंत, म्हणलं कुठं पडू तोपर्यंत. पहिलं आलोय आता आम्ही हॉस्पिटलमध्ये. आदित्यला बेडवर झोपवलंय आणि आता पप्पांना दाखवतो. पप्पांचे पाय दुखतात आहेत खूप, त्यांच्या पायांना दोन्ही स्वेलिंग आली आहे. जुनी फाईल कुठे टाकली काय माहिती पप्पांनी.
काय माहिती असेल तिथं कुठंतरी सापडलं नसेल. ठेवलेले असेल ते.
हा ना सिस्टर. अच्छा सर आले.
कसे ऑल गुड?
हो.
पेन वाईज?
अधून मधून होतं थोडस, बाकी काय नाही.
हा तेच म्हणजे कोण आहे की नाही आला किती नाही शिकली. हॅलो.
हा नाही.
बरं ना. ती स्टिकिंग आहे. ती हा हा ती
कसलं टाकलंय रे,
तुला समजलं का पहिले काय आहे
बापरे. एक दोन
पाच पाच ठिकाणी
मग चालली कशी? समजलंच नाही तुला तर चालली वर.
तीन चार पाच पाच.
पाच ठिकाणी अजून चार ठिकाणी होणार.
अजून तिथे जाऊन फोन केला असता. हे बघ, ऐक, हे वाईट.
पाय स्टिचेस काढल्यानंतरच टेकवायचा ना खाली की नाही?
पाय टेकवायचं आपल्याला तीन आठवड्यानंतर.
अच्छा, ओके.
हा, तीन आठवड्यानंतर टो टच वेट बेरिंग,
हां,
हा.
त्यानंतर मग त्याच्या दोन आठवड्यानंतर फुल वेट बेरिंग करू.
अच्छा. काउंटरला सांगितलंच नाही फिजिओथेरपिस्टचं.
आहे का डोकं तुला?
डोकं आहे ना हे काय असू दे मग मुडग्यात.
अर्धवट डोक्याची. बाई, कुठे आहे ग तुझं डोकं? हा. बघा, माझी बायको कबूल करती तिचं डोकं कुठे आहे.
तुम्हाला जे अपेक्षित आहे तेच सांगायला पाहिजे ना, पेशंट आहे ना तुम्ही.
हम्म.
तर गाईज ड्रेसिंग झाली आहे, डॉक्टरने सांगितलंय अजून महिनाभर पायावर भार द्यायचा नाही, चालायचं नाही, म्हणजे वॉकर घेऊन पण चालायचं नाही, उचलून चालायचं थोडा थोडा पाय.
वॉकर घेऊन चाल म्हणले.
चाल म्हणले, पाय टेकवायचा नाही म्हटले.
हा, पण ते पण कमी प्रमाणात, जास्त नाही.
जास्त नाहीच, मग कोण चालवणार आहे तुम्हाला, कोणाला उता आलाय.
हा हा. आता ते बाकीचे एक्सरसाइज.
तुम्ही पण एक्सरसाइज शिकून घ्या, कारण की दरवेळेस आपल्याला फिजिओथेरपिस्टकडे जाता येत नाही.
हा.
ॲटलिस्ट एक पुढ पुढच्या फॉलोअपच्या आठवड्याभरच तरी ॲड केलं की परत ते पण शिकून पुढे पुढे कंटिन्यू करायचं.
हो हो हो. हा.
ठीक आहे सर, बाकी काय नाही ना?
बाकी निवांत. म्हणजे हे एक पॅकेट दिलं फक्त.
हा, ते एक पॅकेट ते संपलंय ना तुमचं, मग तेच दिलंय पूर्ण.
हा.
बाकीच्या सात दिवसाच्या गोळ्या आहेत ना
आहेत, मोजून बघितलं, प्रत्येक पॅकेट उघडून बघितलं का त्यांनी?
पॅकेटमध्ये, सात सात दिवसाच्या काय पाच पूर्ण पॅकेट आहे, अर्ध करता येत नाही ना, पूर्ण दिलंय. आणि विटॅमिनच्याच गोळ्या आहेत, ते म्हटल्या खाल्लं तरी चालतात, सात दिवसाच्या पुढे पण चालेल, चांगलं आहे त्यांच्यासाठी, मग घेतले. तिला सांगत होते बरं, मी ऐकत नाही ना, बारकीला सांगत होते का?
हा. बारक्या सिद्धीला. हा, मोठीला नाही.
मला वाटलं मोठीला सांगत होते.
नाही नाही.
बोटाला आहे मावशी, मी पण करू काय ट्राय?
कर कर,
देऊ काढू का?
हो. पिंपरी चिंचवडला किती जागा महानगरपालिकेत?
कुठं?
महानगरपालिकेत पिंपरी चिंचवड कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असेल एक वर्षाचं, मग नंतर मग परत पुढं कॉन्ट्रॅक्ट वाढवतात, नाही तर मग परत इंटरव्ह्यू घ्यायला
पण ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतं, एक वर्षाचं वगैरे.
हॅलो, पेशंट कॅज्युअलिटी पाहिजे इकडे ना कॅज्युअलिटी.
बर,
लेटर दिलं का?
आता वाचलं ना तुम्ही?
तेच आहे होय.
हो. काय
हां,
पेन कसं आहे? आहे पेन की
पेन नाही आता त्या जिथं तुम्ही दाबताय ना तिथं बिलकुल नाही आता पेन.
नाही? ते सैल थोडं बरं
हां,
दुखतो
थोडं थोडं
त्यांच्यामध्ये.
त्यामध्ये नाही दुखत.
कुठले कुठले करतात मुवमेंट दाखवा बरं.
झाले माझ्या नवऱ्याचे एक्सरसाइज है ना. फिजिओथेरपिस्टने आम्हाला एक तास वेट करायला लावलं, त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्ट आली आहे आणि फक्त एक एक्स्ट्राचा फिजिओथे काय एक्सरसाइज करायला लावलं आहे.
एक्सरसाइज
बाकीचे आहे तेच सांगितलेत, फक्त रिपिटेशन वाढवायला सांगितलेत.
तेच करायच्या. हां,
आता कोण घेणार बाई तुझे एक्सरसाइज?
आता इंडिव्हिज्युअल करायला लावलंय ना.
तुझं हां येत आहे तुमचं तुम्हाला आता.
हां, इंडिव्हिज्युअल करायला लावलंय, मग त्यामुळे टेन्शन नाही.
गुड गुड. या पळत चालत खाली पळा.
हां, बरं, अजून पाण्याची बॉटल घे.
<laughs> हो धरम.
फिजिओचं बिल करून घेऊया.
हा हा आले आले. <laughs> ह्याच आजींचं सांगत होते मेडिकलवाले.
या आजी का ऑपरेशन इथं झाल्यापासून चालायला लागल्या.
हा ह्या आजी. हो. <laughs> चला, चप्पल पाहिजे का?
हा, मग इकडे इकडे माझे
खाली ठेवा पप्पा. पहिले तुमच्या जावायची देते. एकच चप्पल घालते आधीच. एकच चप्पल आहे नाही का? <laughs> स्पेशल माणूस.
थोडे दिवस. हा ना,
मामा आले व्हिडिओ मध्ये. मामा इकडे इकडे आले व्हिडिओ मध्ये तुम्ही. <laughs> मला सगळे सांगतात ते मामाला व्हिडिओ मध्ये घे, मेडिकल वाले. <laughs> आले आले आलेत. <laughs> लोक म्हणतील नवरा आपला चालला चाललाय बिचारा, त्याला बघायचं सोडलंय.
दादाला दे.
कोणाला देऊ?
दादांना तुमच्या गाडीत पडले त्यांना.
दादांना. तुमच्या गाडीतले, ओ तुमच्या गाडीतले पैसे पडलेत तुमच्या गाडीत. खरंच गाडीत होते. <laughs> राव देवले तुम्हाला.
ते बंद करते.
तर गाईज डॉक्टरकडनं झालंय आमचं सगळं दाखवून, ड्रेसिंग वगैरे केली आहे.
ड्रेसिंग दाखवत नसतात, करत असते.
डॉक्टरला दाखवलं, मग डॉक्टरने ड्रेसिंग केली. आगाव गप्प बसा, पाय ठेवलाय मांडीवर, काढून टाकन तुम्ही.
हा, मग करत असते.
<laughs> फिजिओने फिजिओने एक्सरसाइज पण सांगितली.
तुला तुला फेकून देईन गाडीच्या बाहेर.
आता चाललोय घरी. नवरा करतोय आगावपणा, त्याच्याकडे बघायला लागेल.
हा, मग
<laughs>
काम करत नाही माझे काहीच.
काय काम करत नाही असं असं बोलू नका.
हाताखाली हाताखाली करत नाही माझ्या काय.
सगळे ब्लॉग बघतात त्या हॉस्पिटलमध्ये. तुम्ही ते अंडी बिंडी तुमची दाखवतो ना आपण व्हिडिओ मध्ये.
ते मला आल्या आल्या लगेचच कमेंट मिळली
हा काय मला म्हणतात, मला मेडिकल वाले दादा म्हणतात ते की काय ग अंडी देते का नुसती खायला त्याला.
लगेच. हम्म. हा, हा.
मला आल्या आल्या लगेचच कॉम्प्लिमेंट भेटली.
काय आणि काय इथंच
काय
मग ते म- दादा म्हणतोय, काय रे पार तुला तर सगळा चमनगोटाच करून टाकलाय.
आहे, लांब आहे आता. परत कुठं गाडी
कॉम्प्लिमेंट नाही म्हणत त्याला, चमन गोटा. मला पण बोलले काय केलंय त्याचं हेअरस्टाईल चेंज.
हा.
मंडळी हे बघा, माझ्या नवऱ्यासाठी खायला घेतलंय, पाणी प्यायला घेतलंय मी. मँगो आतमध्ये गेले, त्या मँगो पण घेतले. हा लय जड झालंय, मी पहिल्यांदा एवढे फ्रुट्स घेऊन चालली आहे. <laughs> हे बघा उचले ना मला पिशवी. व्हिडिओ काढता काढता गाडी खाली जायची बाबा. मी मी आता आहे पुणे आणि मंचर हायवेला आणि एवढ्या मोठ्या पिशव्या घेऊन चालली माझ्या नवऱ्याला खायला व्हिडिओ काढतोय.
काय
घेऊन चालली माझ्या नवऱ्याला खायला व्हिडिओ काढतोय. <laughs> अयो अरे माझा हात दुखायला लागला. अगं बाई बाई, हे धर, हे धर.
काय एवढं आगरून आणायचं काय? आपलं गाव कुठे शेण
मग तेच की म्हणूनच आगोरेवाने घेतले.
द्या मागं टाकून, मागं टाकून दे.
मला तोतापुरी आंबा खायचा होता लय दिवसापासून.
ते ते माहिती नाही
पाच नारळ, तोतापुरी आंबा आणि केळी.
तिथे लावला नारळ
गाठी मार, गाठी मार.
नारळ ना पन्नास रुपये.
तुला म्हणा
त्या दिवशी पन्नासलाच दिला होता किती मी.
भाव नाही करतायत तुला, पाच घेतलेत म्हणल्यानंतर कमी करायला लावायचं येडे.
हा अच्छा जाऊ दे, माफ करा.
हा,
नाही येत ग, माझ्या लक्षात पण नाही आलं.
हॅलो बोला.
मला सांगायचं ना आधीच, तुम्हाला माहित होतं ना.
चाळीस पस्तीस रुपयाने घ्यायच्या. येडच आहे.
जाऊ दे हो, आता घेतलं सोडा. बसू का?
बस आणि दार जोरात वड.
हा बोला ना,
आवडते बाबा, हातच दुखायला लागला ना.
करतो बोले फोन तुम्हाला एक पाच वाजता मी.
वजन ना वजन मुळे
हा आता गाडी चालू.
बसला बसला.
तर गाईज आलोय आम्ही घरी आता. आता आमचं पेशंट उतरते गाडीतून. आता आम्ही जेवणार आहे. आम्ही जेवलो नाही, इतकी भूक लागली ना काय सांगू तुम्हाला. तर झालंय, डॉक्टरांना दाखवले, स्टिचेस वगैरे चांगले आहेत, सुकलेले आहेत. परत जायचं आहे एक सात दिवसाने, सॉरी नऊ दिवसाने जायचं आहे स्टिचेस काढायला. तोपर्यंत आराम करायला सांगितलं आहे, त्याच्यानंतर असेल ते असेल. पण हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. स्टिचेस काढायला गेल्यावर पण मी ब्लॉग नक्की शेअर करेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye. ओ पेशंट बाय. <laughs>